लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर अखेरकार जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला आपल्यातील एका सबस्क्रायबरने एक स्क्रीनशॉट पाठवला आहे, ज्यामध्ये तिला आज जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा झाला आहे, ज्यामध्ये तिला दीड हजार रुपये तिच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. त्याचबरोबर आता हे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झाले, तुम्हाला कधी मिळणार आहे याविषयीची संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल एवढं लवकर कसं काय पैसे जमा होण्यास सुरुवात झाले? तर पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सव्वीस जानेवारीच्या अगोदर म्हणजेच तीन ते चार दिवस अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा हप्ता टप्प्याटप्प्याने जमा करणार आहोत. तर आता त्या दृष्टीने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारीचा महिना हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पुराव्यासहित पाहू शकता. तर पाहू शकता आज तारीख आहे एकवीस एक दोन हजार पंचवीस. तर दीड हजार रुपये म्हणजे जानेवारी महिन्याचे तिचे पैसे आज तिच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. तर आता ठिकाणी तुम्ही पुराव्यासहित पाहू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला कोणतीही चुकीची माहिती देत नाही. तर आता ठिकाणी हे पैसे कुठे जमा झाले ते जाणून घ्याव्यात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इथपर्यंत आला असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता पाहूयात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा झालेत आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होत आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात. चला तर मग पाहूयात कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. तर मित्रांनो, आज प्रामुख्याने या तीन जिल्ह्यामध्येच पैसे जमा झालेत, ज्यामधील पहिला जिल्हा आहे ठाणे, दोन नंबरचा जिल्हा म्हणजे सोलापूर आणि तीन नंबरचा जिल्हा आहे गोंदिया. तर काल जर पाहिलं तर काल पुणे, जळगाव, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले होते आणि आज ठाणे, सोलापूर, गोंदिया या तीन जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. तर आता उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच्या अपडेटमध्ये तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहेत. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.